केले का स्टार्ट? नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. काल आपण या ठिकाणी आलो होतो. काल हे दुकान बंद होतं एजन्सी. आज HSRPचं नंबर प्लेटचं ही एजन्सी जुन्नर तालुक्यामध्ये दिलेली आहे आणि अशीच दररोज गर्दी असते आणि आज मात्र ही उघडी आहे. आपण काल बंद केली होती. नक्की काल काय घडलं होतं हे आता आपण जाणून घेऊया. इथले काही एजन्सीचे जे काही प्रतिनिधी असतील तर त्यांच्याशी बोलूया. तर भाऊ नमस्कार, नाव सांगा पहिलं.
नमस्कार. रोहन ताजने.
इथंच राहिलंय?
नाही, निरगुड्याला आपल्या रामवाडी.
हे कसं काम चालतं हे एजन्सीचं?
एजन्सीचं काम 10 ते 6 चालू असतं आपल्या. ही गव्हर्नमेंटच्या अंडर HSRP real matter म्हणून कंपनीचं नाव आहे, त्याच्या अंडर काम चालते कंपनीचं.
जुन्नर तालुक्यात एकच आहे का हे शाखा?
नाही, जुन्नर तालुक्यात 1 जानेवारीपासून एकच होतं. त्याच्यानंतर आळेफाट्याला झालं, आळेफाट्यानंतर आता मंचरला पण झाले. नाही तर आपल्या आंबेगाव तालुक्याला पण इथंच यायचे. हां, एकच आहे थोडक्यात, मेन सेंटर एकच आहे.
अच्छा, म्हणजे आता जुन्नर तालुक्यात एकच आहे. खेडवरून पण लोक येतात ना?
हा, बरेच येतात खेडवरून पण. आता आता खेडला पण झाले, एक 2 महिने झाले.
काय झालं होतं काल?
काल असा विषय झाला होता की आम्ही मुलं लेट झाली थोडी, 10 वाजून काहीतरी 10 मिनटं झालते. आणि रुपेश आणि मी आम्ही बसलो होतो त्या स्वामीवाल्याच्या तिथे. तर इथं 4-5 माणसं होती. ती 6 स्कूट्या होत्या आणि एक फोर व्हीलर होती इको. तर इकोवाला माणूस होता तिथं, आम्ही तिकडे बसलो होतो. म्हणलं आता पोरं लेट आलेत म्हणून म्हणलं जरा थांबा, जाऊ 5-10 मिनिटात, हा सगळे येऊ द्या, जाऊ द्या.
सगळे येऊ द्या मग जाऊया.
आम्ही तिथे बसलो होतो. त्यात एक व्यक्ती आला, विचारलं का ते नंबर प्लेटवाले येणार आहे का? त्याला म्हणलं हो मीच आहे, पोरं येतात म्हणून बसलोय आम्ही. तर तो इकडे आला, इकडे 4-5 व्यक्तींना सांगितलं त्यांनी का ते तिकडे बसले, ते इकडे नाही आले. त्यात एक मॉमेडियनचा माणूस होता. तर तो आला तिथं, तो म्हणला की काय रे बाबा तू इकडे का बसलाय, तिकडे बसायचं. तर म्हणलं तिकडं टाईम आहे अजून, पोरं येतात म्हणून इकडे बसलोय आम्ही निवांत. आणि त्यात झालं, तो म्हणला तू इकडे ये. तो गाडीत बसला होता. तर म्हणलं बोला काय काम आहे. तो म्हणला आम्ही काय चुत्या आहे का तिकडे बसलोय आज 8:30 वाजल्यापासून, आपला ऑफिसचा टायमिंग होतो 10 ते 6. तर तो काय म्हणला का आम्ही काय चुत्या आहे का ते बसलोय आम्ही, एवढा वेळ झाले.
आणि ते वाजले किती होते?
तेवढं तेव्हा वाजून 10 वाजून 10 मिनिटं झालते काहीतरी.
म्हणजे फक्त 10 मिनिटं लेट झाला होता.
हा, 10 मिनिटं लेट झाला तो. तर त्याचा टायमिंग होता 6चा त्या व्यक्तीचा. तर तो आलता सकाळी लवकरच. तो म्हणला का नाही आम्हाला आताच्या आता बसून.
6 म्हणजे संध्याकाळी 6ची अपॉइंटमेंट होती.
हा, संध्याकाळी 6ची अपॉइंटमेंट होती त्याची.
ही कशी ठरते अपॉइंटमेंट?
ते ऑनलाईन करत होतं. समजा तुम्ही बुक करताना गाडीचा नंबर वगैरे बुक केला ना, तर तिथे अपॉइंटमेंट भेटते आणि डेट भेटते. तुम्ही डेट तुम्ही तुमच्या मनाने घेता आणि टायमिंग पण तुम्ही तुमच्या मनाने घेता.
बर बर हा, मग
तो व्यक्तींनी तेच 6चा टायमिंग घेतला होता. मग त्यांनी माझं म्हणणं आहे का जे व्यक्ती टायमिंग घेतात आणि डेट घेतात त्या डेट आणि टायमिंगला त्यांनी यावं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर तो आला, हा असं म्हणणं आहे.
म्हणजे 6चा टायमिंग दिलाय ना आला 8 वाजता असं म्हणणे. हा,
आणि तो आला, तो म्हणला लय बोलू नको तू झाटू. म्हणजे विषय काय होतो, इथं जरा थोडी कमी व्हायची पोर, हे माणसं कामाला नाही, जरा पोर कामाला आहे. त्याच्यामुळे ते काय होतात, माणसं त्यांना बोलतात, दमदाटी करतात. आणि आता मागचा विषय झालाय, इथं कोणतरी परदेशाची पोरं होती, त्यांनी सुद्धा येऊन जरा थोडी पोरांना मारहाण केली ती. तर 2 पोरांनी काम सोडून गेलेत. पोर येत होती चासवरून, 3 पोरं होती चाची, 25 आंबेगाव तालुक्यातून 25 किलोमीटर लांबून यायची पोरं.
आंबेगाव तालुक्यातून.
त्यांना पण रोजगार पाहिजे होता म्हणून ते येत होते, पण त्यांना पण आता मारहाण झाल्यामुळं ते पण त्यांनी पण काम सोडून दिले. आता आम्ही सध्या 5च जण कामाला इथं.
मग आता हे कसं मग झालं तुमचं? शिवी दिली त्यांनी तुम्हाला, मग पुढे काय घडलं?
हा, शिवी दिली. मग अगोदरच त्यांनी शिवी दिली. मग म्हणलं मी काय आता काम खोलणार नाही म्हणलं, काय गाळा तोपर्यंत खोलला नव्हता मी. मग म्हणलं मला नाही खोलायचा. काय विषय होतो, आपल्याला जर ते अपमान होत असेल तर त्या कामाचा काय उपयोग नाही, असा विषय असतो. त्यांनी जर शिवी गाळी केली, मग त्यांनी ते म्हणले झाटू वगैरे असे अशा बऱ्याच शिव्या दिल्या आई बहिणीवर.
चार माणसं तुम्हाला अपमान केल्यामुळे सहन झालं नाही असं म्हणणे तुमचं.
हो.
मग तुम्ही काय केलं, निघून गेले सगळे?
हो, आम्ही निघून गेलो सगळे. वर फोन करून सांगितलेलं मी कंपनीवाल्याला की असं झाले, मी चाललोय घरी. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनवरून फोन आलता की बऱ्याच जणांना बरीच गर्दी झाली तिथं, त्यांना समस्या होती थोडी. मग त्याच्यामुळं मग कंपनीवाल्यांनी मला परत फोन केलता सरांनी आमच्या. मग सर म्हणले काय असेल ते बघू आपण नंतर, आता जा तू खोलून घे. आम्ही मग 12:30 वाजता आलो, सेंटर चालू केलं, तेव्हा खूप गर्दी होती. मग चालू झालं.
काल परत खोललं तुम्ही बातमी झाल्यानंतर?
काल दुपारी, हां, बातमी झाल्यानंतर जेव्हा वरून सरांनी फोन केला का आम्ही पाहून घेतो पुढचं काय असेल ते, तुम्ही आता जाऊन खोला.
तुम्हाला तुमची नेमणूक त्या एजन्सीने केली, काय नाव त्यांचं म्हणले?
हा, एजन्सी रिअल मेझॉन म्हणून कंपनी आहे, ऑल इंडियामध्ये त्यांची चालते.
आणि मग आता तुम्हाला काय पैसे मिळतात, कसं काय असतं, किती पगार आहे असं?
पगार वाचतोय आम्ही 12,000 रुपये.
अच्छा, मग त्यावर तुम्ही काम करता येतं.
हा.
बर, मग आता हे सगळं हे झाल्यामुळे त्या लोकांना खूप मनस्ताप झाला, जी लोक सकाळपासून आली होती खेडमधून.
हा.
काय सांगाल, एका व्यक्तीच्या याच्या पायी तुम्ही सगळ्यांनाच वेटीस धरलं?
जे हा, ते ठीक आहे. विषय असा झाला की आता अपमान झाला तिथं आमचा, त्याच्यामुळे आम्ही घरी निघून गेलो, असा विषय झाला.
ठीक आहे ना, काही गोष्टी एखादा असतो, एका गावामध्ये एक किडा असतो.
असं एखादा नसतो नाही सर, असं ऐकून घ्या, असं एखादा नसतो, असे 4-5 जण असतात.
हा,
दिवसाला आम्हाला आहे ना 250 जणांना तोंड द्यावं लागतं. बरं, त्यांचे प्रश्न असे नसतात ना, प्रश्न वेगवेगळे असतात त्यांचे.
म्हणजे कसे
मग दमदाटी करणार येऊन कधी पण, आमचा नंबर आहे आम्हाला नाही घेणार. बरं, बारीक पोर आहे त्यांना वडताड करणार.
माझं आधी काम कर.
हा, अशी वडताड करतात त्यांना, मग एकाचं काम नाही करून देणार.
तर आता काही लोक असं म्हणतात का तुम्ही जी काही मुलं आहेत, आता तुम्ही सगळी जवानीतली मुलं आहे, ठीक आहे, राग तुम्हाला येणारच, तुम्ही देखील काही लोकांना आरोग्यंट करता सारखं बोलता,
हा, येणार नाही. आम्ही प्रत्येक माणसांना समजून घेतो. जर 1.5 महिना लेट आला माणूस तरी सुद्धा आम्ही त्याला देतो प्लेट, त्याची अपॉइंटमेंट असून. तसं प्लेट देता येत नाही, त्याला रिशेड्यूलचं ऑप्शन असतं, पण तरी पण आम्ही त्यांना देतो. काय असतं, खेडेगावातली माणसं आहे, त्यांना कळत नाही काय ऑनलाईनचं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना ते सुद्धा देतो.
मनस्ताप होऊ नये म्हणून ऍडजस्ट करता तुम्ही.
हां, ॲडजस्ट करतो आम्ही, पण काही व्यक्तींना नाही होत ॲडजस्ट, ते करणार, शिव्या देणार, थोड्याफार दमदाटी करणार, कधी याला फोन लावतो त्याला फोन लावतो, कलेक्टर लावतो असं म्हणणार.
बरोबर. पण तुम्ही पण थोडस काही आता समजा एखादा माणूस असेल विचित्र, तुम्ही पण थोडासा संयम.
नाही, ही तिसरी गोष्ट तिसऱ्या वेळेस होती, मग त्यामुळं मग संयम नाही राहिला ना. मागचे सुद्धा आलते तर आम्हाला 2-3 जणांनी मारलं.
असा विषय झाला.
कोण होतं मारणार?
परदेशी होते.
कोणते परदेशी, नाव सांगा बरं.
नाही सांगता येत आता, नाव घेता नाही यायचं. होती पोरं होती, 4-5 पोरं होती ती, परदेशी परदेशी होते ते.
कशावरून झालं होतं त्यावेळी?
त्यावेळेस पण असं झालं, त्यांची बसून नाही दिली. ते म्हणले का आम्ही एवढा वेळ सारखं फिरतोय तुमच्या मागं. त्यावेळेस पण अशीच गर्दी असती.
का नव्हती बसून दिली? नंबर लेट होता म्हणून?
गर्दी नाही, नाही, नंबर बसून नाही दिली त्यांना, असं नाही विषय. ते काय करायचे, अशी गोल गोल फिरायला लागायचे पोरांना. गर्दी असती, एक ओढून घेणार, दुसरा ओढून नेणार, मग त्यात त्यांची राली बसवायची.
मग तुम्ही इथं एक अशी सिस्टम केली पाहिजे, एक वही ठेवली पाहिजे. आता ठीक आहे, इथे गर्दी खूप आहे, माणसं कमी आहेत, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्हाला त्रास होणारच.
नाही, ते आम्ही कालपासून सुरूच केले आता.
एक वही घ्या, त्याच्यामध्ये जो सुरुवातीला नंबर येतो त्याचा आधी घ्या, त्याचं करा ना.
नाही, ते कालपासूनच सुरू केले आम्ही. कालपासून एक नोटबुक ठेवतोय दोन आम्ही बाहेर. जे नंबर लिहितात त्यांचा नंबर, दोन नोटबुक आहे, एक वही भरली का तिथे बाहेर ठेवतो, त्यांचा नंबर बोलतो आम्ही. मग ते आले का लाईनीला, मग त्यांना नंबर देतो, मग बसवतो.
हा, मग असं असं केलं तर व्यवस्थित राहील, नाही तर कुणी पण येईल आधी, मग माझ्या आधी दुसरं घेणार, मग मी चिडणार ना.
अशी प्रोसेस केली आता उद्यापासून आम्ही. हा, ते ठीक आहे. नाही, तसं बघायला गेलं ना तर माणसांनी पण थोडं समजलं पाहिजे. तुम्हाला जेव्हा अपॉइंटमेंटची टायमिंग आहे आणि डेट आहे, त्या टायमिंगला आणि डेटला आलं ना तर आम्हाला पण सहकार्य होईल आणि त्यांना पण सहकार्य होईल.
आज तुम्ही पण बदल केलाय त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तो आधीच करायला पाहिजे होता.
हा.
बरं, अजून असं काही तक्रारी आहेत का? हे ज्या जुन्या नंबर प्लेट तुम्ही स्वतः घेता, असं काय विषय तो?
स्वतः घेत नाही. जो RTOचा म्हणजे जो रिअल मॅझॉन कंपनी आहे, त्या कंपनीचा एक ॲप आहे. तेव्हा जेव्हा नंबर प्लेट बसवतो आपण तेव्हा त्याचे फोटो रजिस्टर करायला लागतात RTOला. त्याचा ऑप्शन असते फक्त, म्हणजे जे सेंटर आहे त्या सेंटरवाल्यांकडे ॲक्सेस असतं त्याचं. मग ते गाडीचा फोटो काढताना ना त्याची फ्रंटची आणि रिअरची आणि ओल्ड नंबर प्लेट असे तीन ऑप्शन असतात फोटो काढायला. तर आम्ही मागच्या वेळेस आहे ना, म्हणजे पहिले 2 महिने जानेवारी फेब्रुवारी या प्लेट जमा करून घेत होतो, नंतर आम्ही परत दिल्या. त्याच्यानंतर RTO वाल्यांना असे दोन सापडले व्यक्ती की त्यांनी ते नंबर प्लेट, म्हणजे ते रेझर कोड असतात नंबर प्लेटच्या खाली, ते ॲक्टिव्ह होते आणि त्यांनी नंबर प्लेट ओल्ड लावल्या होत्या, म्हणजे फॅन्सी असतात त्या. असे दोन व्यक्ती सापडले होते त्यांना.
म्हणजे ही HSRP number plate दिली, पण ती लावली, काढून टाकली आणि जुनी लावली.
हो. हो, आणि जुनी लावली, म्हणजे त्याचे रेझर कोड ॲक्टिव्ह होते, ते ॲक्टिव्ह असून त्यांनी जुनी लावली.
हा,
त्यामुळे आता परत त्यांनी कंपल्सरी केले की नंबर प्लेट जमा करून घ्यावा, नाही तर अन्यथा तोडून द्यावा, त्याचा दुरुपयोग नाही आला पाहिजे अशा.
समजाय का तर गिरायकाला पाहिजे ती, मग त्यावर भांडणं होतील, माझी का तोडली म्हणून.
ती तोडून देतो आम्ही. हं? नाही, मग तोडून फोटो अपलोड करायला लागतात ना. आता 250 गाड्यांचे एवढे आम्हाला तोडून फोटो करणे अशक्य आहे.
मग तुम्ही ताब्यात घेता.
तर हो, आम्ही ताब्यात घेतो आणि ते स्क्रॅपला पाठवतो.
बरं, आता यातून काय शिकले तुम्ही कालच्या समजा काय घटनेतून?
नाही, आता समजपणा घ्यायच पण होता तो एक दोन जणांमुळे झाली, बऱ्याच जणांना तकलीफ झाली. तेव्हा आल्या बोलणं झालं होतं आमचं बऱ्याच माणसांशी का त्यांच्यामुळे आम्हाला पण त्रास झाला. तसं संध्याकाळी काल आलो आम्ही 12:30 वाजता, तर माणसांनी पण समजून घेतलं, बरीच गर्दी होती. झालं.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला बी चुकी कळलेली आहे थोडी.
हां.
तर हे होते, तुमचं नाव काय?
रोहन ताजने.
रोहन ताजने. हे एजन्सीची ही मुलं काम करतायत आणि अनेक महिन्यापासून काम करतायत. मुलं तरुण आहे, जोशामध्ये कधी कधी होतं प्रॉब्लेम, कारण की मुलं कमी आणि येणार लोकांची गर्दी जास्त आणि जो नियोजनाचा अभाव आहे तो इथं सातत्याने मला दिसला त्यांच्या बोलण्यातून सुद्धा. परंतु आता त्यांनी आता एक नोटबुक तयार केली आहे, जो आधी येईल त्याचंच ते नाव घेतील, त्यालाच आधी नंबर देतील आणि लोकांनाही त्यांना सहकार्य करावं. कारण की काय आहे की जरी एखादा व्यक्ती लहान आहे म्हणून त्याला आरे तुरे किंवा एखादा हाडतूड हे करणं टाळावा, कारण की प्रत्येकाला ज्याचा त्याचा स्वाभिमान असतो. हीच बाकीच्या लोकांनी देखील समज घ्यावी असं वाटतं. JUNNAR TIMES, Junnar.